आणि स्वागत सुद्धा करतो. शिक्षक जेव्हा येतील, अनेक पाहुणे जेव्हा येतील तेव्हा आपण त्याच्यासोबत कनेक्ट होऊया. परंतु तत्पूर्वी कार्यक्रम म्हणजे काय, कार्यक्रम कशासाठी आहे आणि कार्यक्रमाचं काय औचित्य आहे याचं काम म्हणजे प्रास्ताविक. आणि प्रास्ताविकाकरता मी आमंत्रित करतो आपल्या महाविद्यालय आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, आमचे मित्र आदरणीय विनायकरावजी जुमडे यांना, त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आपल्या या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय कर्मयोगी बाबासाहेब आपोतीकर यांच्या प्रतिमेला नमन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कवी, लेखक, प्राध्यापक आणि वारकरी संप्रदायाशी अगदी घट्ट नाळ असलेले आदरणीय शांतारामजी गुटे सर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग, आतमध्ये कार्यालयातील शिक्षक आणि माझे वर्ग मित्र मैत्रिणी आणि उपस्थित माझे छोटे बालभक्त, गेट टुगेदर गेट टुगेदर हा कार्यक्रम घेण्याच्या मागे नेमका आमचा उद्देश काय आहे हे सांगणं गरजेचं आहे, म्हणून या संदर्भात बोलत आहे. मी पहिल्यांदाच आज आपल्या या संस्थेत प्रास्ताविक करत आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी चुका होणार हे निश्चितच. मी आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि अजून सुद्धा विद्यार्थीच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या जीवनामध्ये जे नवनवीन अनुभव येतात त्याच्यावरून आपण काहीतरी रोज शिकत असतो. त्याच्यामुळे विद्यार्थीच आहे हे मी आजही मान्य करतो, भविष्यात सुद्धा विद्यार्थीच राहणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या मुलांना घडवण्यासाठी शिक्षणासाठी जी धडपड करतो ती सर्वांना काय डोकेदुखी आहे, काय त्रासदायक आहे, काय नुकसान आहे, काय त्याग आहे हे माहीत आहे. आपल्याला जेव्हा इथं कुठल्याही प्रकारची दळणवळणाची सुविधा नव्हती, शिक्षणाला फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं, त्या काळात बहुतेक एकोणीसशे पासष्टमध्ये आपल्या बाबासाहेबांनी आपल्या भागातील मुलांना चांगलं शिक्षण भेटावं, त्यांना चांगलं घडता यावं, ते सभ्य नागरिक व्हावे हे स्वप्न उराशी बाळगून त्यांनी आपल्या संस्थेची शून्यातून उभारणी केली आणि दिवसेंदिवस आपल्या भागातील लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मदत केली. आणि आज जे वटवृक्ष आपल्याला दिसत आहे हे त्यांचं स्वप्न आहे. आपण जर विद्यार्थी म्हणून आपल्या या शाळेत घडलो, त्या घडवण्यामागे त्यांचा खूप मोठा त्याग आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे अध्यक्ष म्हणून लाभले त्यांनी तीच वाटचाल पुढे कायम ठेवली आणि आपल्या माजी विद्यार्थ्यांना हाताशी धरून आपल्या संस्थेचा आणखी काही विकास करता येईल का, काही अडचण येईल का, कारण आता स्पर्धेचे युग आहे. आता ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेमध्ये टिकायचं आहे, त्याच्यासाठी आपण या विद्यालय विद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून आपण जे जबाबदारी घेतली आहे, जी आपली एकोणतीस वर्षाच्या अगोदरची खंत होती, कधीतरी आपण एकत्र यावं, भेटावं, आपल्या संस्थेचा सुद्धा पूर्णपणे हातभार लावावा. आपण संस्थे संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, ते कार्यकर्ते आहेत, ते शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांची चर्चा करावी. काहीतरी निधीची कमतरता असेल तर आपण संस्थेला आपण मदत करू शकतो. आता पैसे फक्त नगरसेवक आपण करतोय आणि त्यामधूनच सर्वांगीण विकास जो एक शिक्षणाच्या माध्यमातून होतो तो चालू आहे. सुरुवात चांगली झाली, चांगली सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही. आणि आमचे गायकवाड सर यांनी या बाबतीत फार सक्रिय सहभाग घेतला, सकारात्मक त्यांचे विचार आहेत. विद्यार्थ्यांच्या सोबत कसं घेता येईल, त्यांना या संस्थेची भरभराट कशी करता येईल आणि त्यांना मदत करणारे आमचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी थोटे सर हे सुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे. गेल्या एक महिन्यापासून आम्ही या कार्यक्रमाची सुरुवातीसाठी जी मेहनत घेत आहे आणि त्यांच्या संपर्कात, त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने आजचा कार्यक्रम आम्ही आयोजित करू शकलो. मित्रांनो, मगाशी आपल्या गायकवाड सरांनी सुद्धा बोलून दाखवलं, आपण आपण या विद्यालयाचे काहीतरी देणं लागते. आम्ही सुद्धा तुमच्यासारखे एकोणतीस वर्षापूर्वी असे खाली बसणारे विद्यार्थी होतो. आज आम्हाला आमचे जे तेव्हाचे शिक्षक होते, आपले अध्यक्ष होते, यांनी या ठिकाणी शिक्षणाची संधी उपलब्ध करून ज्ञानाचा एक तो दरवाजा उघडला, त्यामधून आम्हाला चांगलं परिपक्व केलं आणि आज आम्ही जिथं कुठं आमचं कार्य करत आहे ते कार्य आमच्या देश हितासाठी करत आहे, त्याचा फायदा आमच्या कुटुंबाला पण होत आहे आणि आम्ही आनंदाने समाधानाने जगत आहे. मला असं वाटतं, मी आता एक झोपताना विचार करतो की तेव्हा जर इथं शिक्षणाची सुविधा नसती तर कदाचित आम्ही भरकटला गेलो असतो जवळजवळ शंभर टक्के. कारण तेव्हाची परिस्थिती म्हणजे आपल्या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण, पूर्ण न होणारी परिस्थिती होती. मग त्या काळी दळणवळणाची सुविधा नाही, शहराशिवाय शिक्षणा शिक्षणाला पर्याय नव्हता. मग अशा ठिकाणी जर आम्हाला बाबासाहेबांनी संधी उपलब्ध करून दिली असेल आणि त्यासाठी आपले जे अध्यक्ष वारंवार समजा जे काही आपल्याला सूचना देत असतील किंवा आपल्या हिताचे निर्णय घेत असतील तर त्यांची सुद्धा आपण जाण ठेवावी आणि या संस्थेला आपल्याला पुन्हा आणखी भरभराटी कशी आणता येईल, हे जे आता निरागस मुलं बसले आहेत आपल्या समोर यांना घडवण्यासाठी ज्या काही भौगोलिक सुविधा उपलब्ध करून देता येतील, आपल्या अध्यक्षांसोबत, मुख्याध्यापक आहेत, आपले शिक्षक आहेत, यांच्यासोबत चर्चा करून जर आपल्याला काही त्यांच्यासाठी आणखी काही करता येईल तर ते आपण पुढे सुद्धा कंटिन्यू ठेवावं. कारण की आपण या संस्थेमुळे आज उभा आहे. मी मनापासून पुन्हा एकदा या संस्थेचे संस्थापक आहेत, आपले अध्यक्ष आहेत राजदुरुजीचे, त्यांनी ज्यांनी आज बी एड कॉलेजची सुद्धा इथं व्यवस्था केली. शिक्षण हे सर्वांगीण विकासासाठी मेन असलं तरी शिक्षणासोबतच संस्कार सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. आपले आदरणीय कुटे सर यांनी या ठिकाणी वारकरी संप्रदाय उभा करून त्याच्यासोबत आध्यात्मिक आणि सोबतच संस्कार ह्या दोन्ही गोष्टी देण्याचं काम, फार मोठं काम दोन हजार अकरा पासून चालू केलेलं आहे. आजच्या परिस्थितीत शिक्षणासोबत संस्कार खूप गरजेचे आहे, कारण आपल्याला संस्कार सगळ्या ठिकाणी भेटतातच असं नाही, परंतु या ठिकाणी जे मी आता परवा बघितलं, दोन दिवसापूर्वी आम्ही इथं नियोजनासाठी आलो होतो, कुठे कुठे सरांसोबत चर्चा केली, तेव्हा इथं जे वातावरण होतं, जे प्रसन्नता होती या या हॉलमधली, जे व्हायब्रेशन होते ते इतर ठिकाणी मिळत नाही.
तू आली बाई, तुझ्या घरी मोबाईल आहे?
त्याच्यामुळे.